पूर्ण धारावीचा सुखा करता जिथे बसतो ना. चला तर आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि बघा ते अ- अखिल चंदनवाडीचा हा गोड गणपती किती मस्त वाटतं बघा, दोन्ही पण एका फ्रेममध्ये. तर आज आपल्या लाडक्या मूर्तिकाराचा ना अरुण दादाचा हॅपी बर्थडे आहे. कृष्णानगरची मला ट्रॉली दिसते ही बघा, ही येणार आहे ना. हा बघा, हा परळचा महाराजा आहे आणि तो हा मुंबईचा एकटा राजा, हा धारावीमध्ये बसतो. ह्याच्या मागे पण एक मस्त मोठी मूर्ती आहे. इथे ही मालाडच्या राजाची ट्रॉली आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे ना, हे बघा लालबागच्या राजाचा मेन एंट्रन्स आहे ना, हे बघा बसतो लालबागचा राजा. आतमधून पण हा फुली कव्हर करण्यात आलेला आहे बघा इकडे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चिंतामणी बसतो तिकडे. आणि दादा, आता पहिलं आगमन कधी असणार आहे? व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हाईपचं बटन आहे साईडला, ते पॉईंट्स द्या आम्हाला. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogs. तर आता आपण आहे ना सर्वात प्रथम आहे ना मी जाऊन आलेलो आहे तिकडे धारावीचा सुका करताय तिकडे मी जाऊन आलो. तर ते खूप सारे कमेंट होते की धारावीच्या सुका करताची आम्हाला अपडेट पाहिजे आहे. तर ती मी तुम्हाला आता अं, माझा इंट्रो झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मी तिकडे जाऊन आलेलो आहे, आता इंट्रो देतो आहे. पण आता मी आहे परेल वर्कशॉपला. तर परेल वर्कशॉपची पण आपण अपडेट घेणार आहे. नंतर मग आपण गणसंकुल, लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजा आणि राजन खातू झाड वगैरे जे काय आहेत ना जे वर्कशॉप, ते आपण सगळे घेणार आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला खूप सारी अपडेट भेटणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि ही जी अपडेट असणार आहे ना ही शेवटपर्यंत खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तुम्हाला मध्ये मध्ये ही अपडेट मिळत जाणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट तुम्हाला बघायला भेटणार. आणि एक छोटीशी कमेंट आली पाहिजे, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला आता मंडळी, आता आपण आलाय पहिलंच आलोय धारावीचा सुखा करता जिथे बसतो ना तिथे आलोय. मला खूप सारे कमेंट येत होते पण काही अपडेट नव्हती, पण आता तिथे अपडेट आहे म्हणून मी इथे आलेलो आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो माझ्या मागेच आहे धारावीच्या सुखाकरताचं मंडप, तर तिथले अपडेट घेऊया आता आपण. हे बघा इथे तुम्हाला दिसतंय एवढा मोठा, हे पूर्ण धारावीचा सुखाकरता जिथे बसतो ना त्याचा मंडप आहे. आणि मी तुम्हाला पुढून पण दाखवतो, काम चालू आहे आता. हे बघा आता यांचा ना पाटपूजन सोहळा आहे वीस जुलैला, म्हणजे रविवारीच दुपारी दोन वाजल्यापासून चालू होणार आहे इथे. आणि यांची टी शर्ट वगैरे बुकिंगचा इथे नंबर दिला आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर इकडे घेऊ शकतात. आणि भव्य आगमन आहे यांचं तीन ऑगस्टला दुपारी बारा वाजता गणसंकुलमधला. आणि हे बघा इथे बसतो धारावीचा सुखा करता. आणि आता सध्या ही अपडेट आहे इथे, हे बघा. आणि आपण इकडनं आलो होतो, तर याच रविवारी त्याचा पाटपूजन सोहळा असणार आहे.
तर आता ही होती धारावीच्या सुखकर्ताची अपडेट होती आणि आता आपण जाणार आहे गणसंकुलला. तर आता आपण डायरेक्ट गणसंकुलला भेटूया. तर चला आता आपण पोहोचलो आहे गणसंकुलच्या इथे आणि इकडे आपण बाहेरच बघणार ना तर इथे जे आगमन होणार आहे ना त्यांचं इथे लावलेलं आहे. पहिलाच इथे सुयोगचा सम्राट आहे. मी तुम्हाला बोललो होतो ना रविवारी दोन आगमन असणार आहे. तो एक गणसंकुलमधला निघणार आहे वीस तारखेला आणि सकाळी अकराचा टायमिंग त्यांनी दिलेला आहे. आणि एक आहे बोरिवलीचा महाराजा जो मुंबईतील सर्वात पहिला महाआगमन सोहळा असणार आहे हा आणि शनिवारी सव्वीस जुलैला संध्याकाळी पाच वाजता असणार आहे. आणि त्यानंतर फोटोग्राफी व इंस्टाग्राम रील्स वगैरे त्यासाठी तुम्ही भाग घेऊ शकता. आणि आता आपण आतमध्ये बघूया. चला तर आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि बघा इथे एक अमर आर्ट्स आहे, समोर सार्थक आर्ट्स आहे आणि ते श्री शरणे गणेश चित्रशाळा आहे. आणि हे पूर्ण गणेश यांच्या प्रतिमेने सगळा हा इथे जे स्टॉल आहे ते सगळे फुल झालेले आहेत. आणि हे बघा इकडनं मी तुम्हाला दाखवतो, हे अमर आर्ट्स आहेत आणि ह्याच्या आतमध्ये पण मूर्त्या इथे आलेल्या आहेत वाटतं. आपण आतमध्ये जाऊन बघूया आता. हे बघा हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आता तुम्ही इथे बघणार ना खूप साऱ्या मूर्त्या इथे आलेल्या आहेत. जर तुम्हाला बुकिंग करायची आहे तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी तुम्हाला दिलेला आहे. आणि आता आपण आहे ना पुढचा वर्कशॉप बघूया. चला आता आपण आलोय वेळे ब्रदर्स इथे आणि ह्यांच्या इथे ना मागे एवढ्या मूर्त्या झाल्या नव्हत्या, पण आता आहे ना बघणार ना एवढ्या मस्त मस्त मूर्त्या इथे बनवून झालेल्या आहेत ना रेडी. हे बघा आणि इथे काम पण आता चालू आहे, आपण बघूया इकडे. हे बघा ना ही गेल्या वर्षाचा गोड गणपती याची हुबेहूब प्रतिमा इकडे काढलेली आहे. बघा मस्त एकदम. हे बघा आता आपण बघितला ना इथे अखिल चंदनवाडीचा हा गोड गणपती आणि हा त्याच्या पहिल्याचा मूर्ती आहे ही गोड गणपती. किती मस्त वाटतं बघा दोन्ही पण एका फ्रेममध्ये आणि खूप सारे इथे गणपती म्हणजे असं वाटतं बघतच राहू इथे. आणि मागे आहे ना बघणार ना तिकडे लालबागच्या राजाची तिकडे आहे बघा. आता आपण बघितला वेळे ब्रदर्स आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथे. आणि आता आपण समोर बघणार ना समोरच पण खूप साऱ्या मूर्त्या बनलेल्या आहेत, पण दाखवू शकणार नाही कारण का ते अजून पूर्ण नाही झालेल्या आहेत. पण इकडनं दिसतात आहेत आपल्याला की खूप मोठ्या मोठ्या झालेल्या आणि आम्ही बघितले पण आहेत.
हे बघा, आता आपण इकडे बघणार ना, इथे खूप सारे इथे गणपतीचे ना इथे वर्कशॉप आहेत. हे बघा, खूप सारे, म्हणजे तुम्हाला घ्यायचं असेल ना इथे खूप सारी तुम्हाला चॉईस पण भेटणार. आणि समोरच आहे तिकडे कलासागर आहे, निखिल खातू यांचा आहे. तर तिकडे पण खूप साऱ्या मूर्त्या बनलेल्या आहेत, पण दाखवू शकत नाहीत, फक्त मी सांगतोय तुम्हाला. हे बघा, आपण इकडे एक वेळे ब्रदर्सचं बघितलं, तिकडे पण आहे आणि हे बघा इथे पण आहे. इथे पण बघूया आपण, एक दोन मूर्त्या झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा आपण बघितलं चंदनवाडीच्या तिकडे पण होत्या आणि इथे पण आहेत. हे सगळे ह्या सगळ्या बुक झालेल्या आहेत, पण पण किती मस्त आहे बघा मूर्ती. अखिल चंदनवाडीचेच हे गणपती आहेत. आणि इकडे पण बघणार ना, हे बघा मस्त असा अखिल अखिल चंदनवाडीचा गोड गणपती. तर आता ही होती गणसंकुलची अपडेट. आणि इथे खूप सारे इथे वर्कशॉप आहेत, जे तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकतात. आणि इकडे पी ओ पी, शाडू मातीची मूर्ती, हे सगळे तुम्हाला जसं पाहिजे तसं मिळून जाईल. आणि आता आपण गणसंकुलची ही अपडेट देऊन जाणार आहे पुढे Parel Workshop ते, तर आता आपण तिकडे भेटूया. चला, आता आपण आलो आहे Parel वर्कशॉपला. इथे काहीतरी काम चालू आहे आणि इथे Parel Workshop आहे. आणि इकडे ना मला एक मस्त अशी इथे हा होल्डिंग दिसलेला आहे. इथे लिहिलेलं आहे गणपती बाप्पा मोरया, गणेशोत्सव झाला महाराष्ट्राचा अधिकृत राज्य महोत्सव, तसेच शिवरायांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत त्यांनी सामील केलेले आहेत. तर ह्याचा खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार आहेत. हे बघा, आणि आता ना आपण Parel वर्कशॉपच्या आतमध्ये जाऊन बघूया काय आपल्याला अपडेट दिसते ती. हे बघा, आता आपण Parel वर्कशॉपच्या बाहेर इकडे बघतो ना, हे बघा इथे ना ही लाईन अक्षर आहे ना, ही गर्दी होते ना, त्यामुळे तर जे कोण भाविक येतील ना त्यांनी फक्त या लाईनीच्या आतमध्ये इथे राहावं. मला वाटतं त्या त्याच्यासाठीच असेल हे. तर प्लीज तुम्ही गर्दी करू नका, एक साईड गा गाडी जायला ठेवा आणि एक साईड इकडे तुम्ही आतमध्ये उभं राहा.
केला.
तर आज आपल्या लाडक्या मूर्तिकाराचा ना अरुण दादाचा हॅपी बर्थडे आहे आणि आज आपण त्यांना विश करण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. दादा हॅपी बर्थडे. आम्ही गिफ्ट नाही आणले, पण तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला ना Parel वर्कशॉपमधून खूप चांगल्या चांगल्या मूर्ती आम्हाला दरवर्षी तुम्ही देत जा, हीच आम्हाला एक तुमच्याकडनं आशा आहे. तर दादा, आपला पहिला आगमन कधी असणार दादा?
पहिलं आगमन आता आपलं आपला सुरतचं आगमन तर आपलं झालेलं आहे पहिलं आगमन.
हा हा
आता जो आगमन सुरू होईल तो आपले दोन तारखेला.
दोन तारखेला,
हा, त्याच्यानंतर नऊ तारखेला आणि मग दहा तारखेला आणि मग कंटिन्यू लाईनच आहे. मग मग कंटिन्यू आपलं आगमन सुरू होणार की दोन हजार सतरा आणि तेवीस चोवीसला आपले पूर्ण गणपती रिकामे होणार.
म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये सगळे आता आगमन चालू.
पूर्ण तेवीस चोवीसला सगळे गणपती संपवतात.
ओके, तर चला चांगलं आहे. आता आपल्याला मस्त मस्त मूर्त्या पण बघायला मिळणार आहे. तर एकदा बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला.
Happy birthday to you. तर आता आपण आहे ना अरुण दादाचा बर्थडे बघितला, त्यांना विश पण केला आणि आता आपण थोडा ना Parel workshop बघूया. हे बघा, इथे ना आपल्याला खूप साऱ्या अशा ट्रॉल्या बघायला मिळतात आहे. आता खूप खूप इथे आहे ना एकदम कंजेस्टेड झालेला आणि मूर्त्या पण बनायला इथे बनून रेडी पण आहे. ते आता कोणते नाही तिकडे नाही, कृष्णानगरची मला ट्रॉली दिसते ही बघा, ही वाली, आणि त्याच्या मागे पण आहे, पण खूप कंजेस्टेड झालेलं आहे तर दाखवू शकत नाही. आणि इथे हा बघा, मी तुम्हाला लास्ट टाइम पण हा गणपती दाखवलेला होता. हा मस्त इथे एकदम धोतर वगैरे घालून इकडे रेडी. आणि इथे बघा मागे बघा, ही एक मूर्ती मस्त इथे रेडी झालेली आहे. आणि इथे बनणार आहे ना हा बघा, हा परळचा महाराजा आहे. याचा पाद्यपूजन पण आपण केला होता परळच्या महाराजाचा. आणि ट्रॉली पण इथे अरुणदादाच्या वर्कशॉपमध्ये आलेली आहे. आणि आता आपण आहे ना पुढे बघा जरा, इथे आपण पुढे बघणार ना तर हा मुंबईचा एकटा राजा, हा धारावीमध्ये बसतो. आणि त्याच्या पुढे आहे ना ही बघा, ही आहे ना सांताक्रूजच्या राजाची ही ट्रॉली आहे ही वाली. आणि गणपती बनतो अजून म्हणून दाखवू शकत नाही. ह्याच्या मागे पण एक मस्त मोठी मूर्ती अशी बनते हे बघा. आणि इथे ही मालाडच्या राजाची ट्रॉली आहे. इथे पण एकदम मस्त गणपती आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि सगळ्या ट्रॉल्या इथे अशा लाईनीमध्ये लागलेल्या आहेत हे बघा.
यहाँ का मुंबई बाग का राजा.
तर आता आपण आहे ना परळ वर्कशॉपमधून बाहेर आलेलो आहे आणि आज मला भेटलेले आहेत संतोष कांबळी मूर्तिकार, जे लालबागची राजाची मूर्ती बनवतात. आणि त्यांच्याकडनं एक मला गुड न्यूज माहिती पडलेली आहे की कोल्हापूरच्या राजाची उद्या आगमन होणार आहे. ही एक खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. तर बघूया आता आपण तो पण आगमन आता आपण घेणार आहे कोल्हापूरच्या राजाचा. मल्हारी ग्रुपचा पण आगमन इकडनंच होणार आहे आणि सुरतचा सुयोगचा सम्राट हा गणसंकुलमधला निघणार आहे आणि राजन झाड वर्कशॉपमधून पण एक निघणार आहे ना, आणि तो पण वीस तारखेला आहे. म्हणजे मला वाटतं ना कमीत कमी चार गणपतीचा आगमन आपण उद्या घेणार आहे. उद्या सॉरी रविवारी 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 घेणार आहे आपण. आणि त्याच दिवशी ना चिंचपोकळीचा चिंतामणीचा पाठपूजन आहे, चुका करता आहे आपला धारावीचा, त्याचा पण पाठपूजन सोहळा आहे. तर पॉसिबल होईल तेवढा आम्ही ना कव्हर करणार आहे. तर तुम्ही ना चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि एक हाईपचा ऑप्शन तिकडे आला, जेव्हा तुम्ही हाईप तिकडे लिहिलेलं असणार आहे, कमेंट करतात तिथे कमेंटला असं स्लाईड करणार ना तर तिकडे तुम्हाला ते ऑप्शन दिसणार आहे. तर त्याला पॉईंट्स येतात, ते पॉईंट्स फक्त आम्हाला देत जावा. तर आता आपण पुढे जाऊया मित्रांनो. आता आपण आलो आहे ना, हे बघा लालबागच्या राजाचा मेन एंट्रन्स आहे ना, हे बघा इकडे आता काम चालू झालेलं आहे. तिकडे मैदानाचं काम पण चालू आहे आणि आतमध्ये पण काम चालू आहे. बघा मी तुम्हाला दाखवतो, तिकडनं मी दाखवतो आतमधून पण. हे बघा आता गेटचं पण काम इथे चालू झालेलं आहे. तर एक खूप लवकरच आपल्याला इथे एक मस्त असा गेट इकडे बघायला मिळणार आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
आता आपण आतमध्ये आलो आणि आपण बघितलं बाहेरचं प्रवेशद्वार कसं बनतंय ते. आणि आता आपल्या समोरच आहे ना, हे बघा मंडपाचं काम बघा केवढं झालेलं आहे आणि फटाफट काम होतंय. खूप मोठा मंडप असा बांधला जातोय हा. बघूया आता आपण पुढे जाऊन. तेव्हा केवढा मंडप बांधून झालेला आहे इथे. हे बघा किती मंडप बांधून झालेला आहे आणि इथेच आपला ब- बसतो लालबागचा राजा. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघितला आता हा लालबागच्या राजाचा मंडप. इथे खूप सारा काम चालू आहे आणि अ, खूप सारा मोठा मन मंडप इथे बांधला जातो आहे. आणि आता आपण बघणार आहे अ, त्या मैदानात जिथे अ, मुखदर्शनाची लाईन येते फिरून फिरून, तिकडे पण खूप काम झालेलं दिसणार आहे आपल्याला. हे बघा, आता आपण बॅक साईडला होतो. इकडे लालबागचा राजा समोर तिकडे बसतो आणि आता आपण इकडे बघूया. हे बघा, खूप सारं काम आपल्याला झालेलं इकडे दिसतंय बघा. तर आता आपण ठिकाणा आलो होतो आणि इकडे बघणार ना, हा पूर्ण मैदानाला इथे पॅक करून टाकलेला आहे, पूर्ण कव्हर केलेला आहे. हा बघा, आतमधून बघूया आपल्याला काय बघायला मिळत आहे. आतमधून पण हा फुली कव्हर करण्यात आलेला आहे बघा इकडे आणि काम चालू आहे आतमध्ये. हे बघा, दिसतंय इथे. तर आता तुम्ही बघितला हा पूर्ण लालबागच्या राजाची ही अपडेट होती. मी तुम्हाला मैदान पण दाखवलं, मेन एंट्रन्स पण दाखवलं आणि जिथे लालबागचा राजा बसतो ते पण मी तुम्हाला दाखवलं. आणि आता आपण जाऊयात अ, चिंचपोकळीचा चिंतामणी जिथे बसतो तिथे जाऊया. तिथे पण खूप मोठी अपडेट असणार आहे. अ, तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चिंतामणी बसतो तिकडे आणि त्यांचा ना वीस तारखेला पाद्यपूजन सोहळा असणार आहे. हे बघा, आणि आता ना इथे मंडपाचं काम चालू झालेलं आहे चिंतामणीच्या इथे आणि लवकरच ना आपल्याला अ, पाद्यपूजन सोहळा पण आपण कव्हर करणार आहे आणि त्याच दिवशी ना आगमन पण आहेत खूप सारे. आता आपण थोडं मंडपाच्या इथे पुढे जाऊन बघूया. हे बघा, इथे पण खूप सारा मोठा मंडप बांधण्यात येणार आहे आणि तिकडे पण अ, म- मंडप बांधलेले आहेत आणि समोर ट्रॉली वगैरे आहे. ते आता ट्रॉली पण त्याचे पण पूजन होणार आहे. पाटपूजन सोहळा आणि ट्रॉली पूजन दोन्ही होणार आहे आणि त्या दिवशी आपल्याला पूर्ण नाही ते हे भरलेला दिसणार आहे पाटपूजन सोहळाच्या दिवशी. तर आता आपण आहे ना पुढे जाऊया. तर आता आपण आहे ना चिंचपोकळीचा चिंतामणी तिथे आहे आणि ह्यांचा वीस तारखेला पाठ्यपूजन सोहळा आहे. तर ह्या सोहळ्याला तुम्ही हजर राहावे आणि आपण पण हा सोहळा कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण त्या दिवशी खूप सारे आगमन आहेत. तर आता ना आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपण होतो चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे, याच्या मागेच आहे आणि इथे आता आपण आलोय उद- उदय खातू आर्ट्स यांच्या इथे आलोय. तर आता आपण त्यांच्या वर्कशॉपच्या इथले पण अपडेट आता आपण घेणार.
हे बघा अ, मित्रांनो, हे आहे उदय खातू आर्ट्स आहे आणि इकडे पण आहे ना खूप मोठ्या मोठ्या गणपती आपण लास्ट टाइम बघितले होते बनताना आणि आता बघूया, तेव्हा झाले नव्हते आणि आता बघूया केवढे अपडेट आहे इथे आपल्याला बाहेरूनच दिसतात आहे इकडे. आता आपण आहे ना तिकडनं आतमध्ये जाऊन बघूया. हे बघा, हे आहे उदय खातू आर्ट्स आहे आणि इथे स्टार्टिंगलाच आपल्याला पहिला आहे ना इथे पाट दिसणार आहे आणि इथे पण काम चालू आहे आणि आतमध्ये आपण बघणार ना खूप मूर्त्या इथे आहेत. आता आतमध्ये जाऊन बघूया. चला, आता आपण आतमध्ये आलो ना, आपल्याला इकडं लाईनीतच दिसणार आहे गणपती बाप्पाच बाप्पा मस्त एकदम समोरासमोर बसलेले आहेत आणि काय काय आहेत ना कलरिंग व्हायला चालू झालेले आहेत आणि काय काय असेल तर आपण बघूया जरा. हे बघा किती मस्त वाटते ही मूर्ती. बघा थोडीशी हलकीशी दिला ना, मला वाटतं पिंक कलरनी थोडासा शेड दिलेली आहे, पण खूप मस्त वाटते. बघा आपण वरून वरून दाखवूया जरा. आणि काम तर चालूच आहे इथे. चला, आता हा बघितला ना तुम्ही, हा होता विजय खातू आर्ट्स होता आणि मस्त मस्त मूर्त्या इथे. आणि आता इथे पण आपल्याला एक कलर झालेली मूर्ती इकडे लवकरच बघायला मिळेल. आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलोय गजमुख आर्ट, म्हणजे सतीश दादा वळीवडेकर ह्यांचा हा वर्कशॉप आहे नवीनवाला, तिकडे आलोय आणि पुढे पण मी दाखवणार आहे. हा माझ्या मागे तुम्ही बघताना थांबा, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा सतीश दादाचा वर्कशॉप आहे गजमुख आर्ट्स आणि तिकडे पुढे पण आहे. पहिला आपण हे करूया आणि मग तिकडे पुढे जाऊया. बघूया आता आतमध्ये जाऊन कोणती नवीन ट्रॉली आपल्याला बघायला मिळते. चला आता आपण गजमुख आर्ट्सच्या आतमध्ये आणि इथे मस्त एक मूर्ती, मोठी मूर्ती बनते. खालीच आहे, ट्रॉली नाही आणि इथे आपण बघणार नाही. बघा ही एक ट्रॉली आहे जी पहिलीच इथे आली होती. ही मला वाटतं नवी मुंबईची महागणपतीच आहे हा बघा. आणि पुढे अजून एक तिकडे ट्रॉली आपल्याला बघायला मिळते, ती कोणती आहे त्याचं नाव नाही दिसत आहे, पण खूप मोठी ट्रॉली आहे ती. बघूया पुढे जाऊन आपण. हे बघा, ही ट्रॉलीचं नाव मी बघतोय पण कुठे मला नाव दिसत नाही, पण खूप मोठी ट्रॉली आणि गणपती पण बघा केवढा मोठा बनणार आहे ते, कारण का मंडपच खूप मोठा आहे आणि तिकडे पण एक मोठा गणपती बनतोय आणि इथे खूप मोठे मोठे गणपती आपल्याला बघायला भेटणार आहे. आगमन आपल्याला खूप मोठा बघायला मिळणार आहे. आता आपण पुढे जाऊया. चला आता आपण तिकडे होतो, सतीश दादांचा नवीन गजमुख आर्ट इथे आणि इथे सतीश दादा बसले, आपण त्यांच्याशी पण बोलूया. पण इकडे बघणार ना, हा सतीश दादाचा मेन वर्कशॉप इथे आहे आणि इथे पण आहे ना खूप साऱ्या मूर्त्या इथे आहे ना अशा हे बघा बनून रेडी आहेत. हे बघा मी तुम्हाला फक्त वरून वरून दाखवतोय आणि ट्रॉली कोणती आली आपण ती बघूया इकडे. हे बघा इथे आता खूप साऱ्या ट्रॉल्या पण आलेल्या आहेत. इथे ठेवलं आहे म्हणून काय इथे दिसत नाही, पण ही एक ट्रॉली इथे दिसते आपल्याला. आणि पुढे पण आहे ना, हे बघा गणपतीचे पायच बघा केवढे मोठे, म्हणजे गणपती बघा किती मोठा असेल. पुढे पण आहे आणि एक तुम्हाला मी दाखव, हे बघा एक झलक मी तुम्हाला फक्त दाखवत आहे गणपतीची वरून वरून. हे बघा, हे बघा आपण इकडे बघणार ना तर इथे आहे ना सर्वात मोठा आगमन सोहळा आहे. रे रोडचा सर्वात मोठा आणि मानाचा गणपती हा रविवार दिनांक चोवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजता असणार हा त्याचा नाही. इथे आपण बघतोय ना, हे बघा इथे एक परळच्या परळच्या लंबोदरची इथे ट्रॉली आहे बघा आणि याच्यावर पण एक मस्त गणपती असा बनतोय आणि तिथे पण गणपतीच्या ट्रॉल्या तिकडे लागलेल्या आहेत हे बघा. आणि इथे कामं अशी चालू आहे, तिथे पण एक ट्रॉली आहे आणि इथे पण आहे ना धारावीचा वरद विनायक याची ही ट्रॉली इथे आलेली आहे आणि त्याच्या मागे पण एक ट्रॉली आहे. आणि आता आपण इकडे बघणार ना सुप्रसिद्ध मूर्तिकार सतीश दादा आपल्याला इकडे आज भेटलेला आहे. खूप दिवसांनी मी खूप भेटायची त्यांना इच्छा होती, आजपर्यंत फक्त नाव ऐकलं होतं पण आज साक्षात दर्शन झालेलं आहे. तर आपण दादांना विचारा. दादा नमस्कार. दादा आता पहिलं आगमन कधी असणार आहे?
अं, दहा तारखेला दहा तारखेपासून सगळे आगमन तुम्हाला इथे
दहा तारीखला ना? दहा ऑगस्टला. अच्छा, दहा ऑगस्टपासून पहिला कोणता निघणार काय?
अं, लंबोदर.
परळचा लंबोदर निघणार आहे. अच्छा, दहा तारखेला पहिला लंबोदर आहे. आणि याला दादा किती फूट उंच मूर्ती असेल तुमची हायेस्ट?
जास्तीत जास्त तीस फूट, जास्त यावर्षी जास्त नाही, पण सगळ्या जेमतेम वीस पंचवीस तीस त्याच्यावरती जास्त नाही.
तीस फूट ना? अच्छा. आणि दादा दोन्ही वर्कशॉप तुमचेच आहे ना, हा इथला आणि तिथला गजमुख आर्ट्स.
हो हो हो.
तर चला दादांना शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. चला दादा.
Thank you.
चला आता आपण आलोय राजन झार आर्टमध्ये, तिथे समोर आहे आणि इथे पण आहे, हे आपण नंतर बघूया, पहिला आपण समोर बघूया. हे बघा आपल्या समोरच आहे वर्कशॉप आणि इथे बघणार ना इथे पण आता मंडप बांधायला सुरुवात झाली आणि पुढे बघूया आता आपण समोर बघणार ना इथे लहान लहान मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि इथे ना हे बघा या मूर्त्यांचं काम इथे चालू आहे. इथे मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात मस्त एकदम, हे बघा. आणि इथे ह्या लहान मूर्त्या आहेत. तर आता आपण आहे ना या साईडचा राजन झाड वर्कशॉप आपण बघितलं आणि इकडे पण आहे ना वीस तारखेला इकडनं आगमन होणार आहे, तो पण गुजरातचाच गणपती. म्हणजे ते तीन चार गणपती असतात ना ते इकडनंच आगमन होतात. एक Parel Workshop, एक गणसंकुल आणि एक राजन झाड वर्कशॉप वगैरे, आणि ते एकत्र सुरतला जातात. तर ते आगमन आपण ते पण कव्हर करणार आहे. आता आपण पुढचा वर्कशॉप बघूया. चला आता आपण आलोय मगेश तिकडे आपण बघितलं आणि हा इथे पण मस्त मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे बनतात आहे आणि लवकरच इकडे आगमन असणार आहे वीस तारखेला. आता आपण आतमधून थोडं बघूया.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना बघितला राजन झाड वर्कशॉप आणि अ, खूप सारे वर्कशॉप मी तुम्हाला दाखवला. Parel Workshop, Ganasankul, Lalbaugcha Raja आणि सतीशदादाचं वर्कशॉप, हे सगळं मी तुम्हाला इकडं खूप सारी अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचं आहे. आणि आता आहे ना आपण डायरेक्ट भेटणार आहे आगमनाला. तीन ते चार आगमन आता रविवारी असणार आहे, तर ते आगमन पण आपण कव्हर करणार आहे. तर आता ना आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. तर च- जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हाईपचं बटन आहे साईडला, ते पॉईंट्स द्या आम्हाला. आणि आता व्हिडिओ आपण इकडे एंड करतोय. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय. गणपती बाप्पा मोरया.